जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित मराठवाड्यातील नवनिर्वाचित महाविकास आघाडी आणि विशेषतः भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे खासदार यांचा सत्कार सोहळा आज लातूर नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतोय भगिनी पत्रकार मित्रांनो आदरणीय रमेश चनिध्राजी आज आमच्यासाठी आनंद असा दिवस आम्ही पाहू की नाही अशी अनेकांना 一三三三吧。<noise> <noise> ਅਸਾਂ ਵਿਜੇ ਆਪਣੇ ਨੇਤੇ ਆਦਰ ਦੇ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਜੀ ਆਪਣੇ ਨੇਤੇ ਆਦਰ ਦੇ ਬਲੇ ਕਾਜਮ ਖੜਗੇ ਜੀ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਨੇਤਾ ਆਦਰ ਦੇ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਜੀ ਆਪਣੇ ਨੇਤਾ ਆਦਰ ਦੇ ਪ੍ਰਿਯੰਕਾ ਗਾਂਧੀ ਜੀ ਆਪਣੇ ਸਗਨ ਜੀ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਆ ਇਤਿਹਾਸਿਕ ਵਿਜੇ ਬਰਾਤਪੁਰਾ ਮਰੇ ਅਮੀ ਨੂੰ ਨੂੰ ਸ਼ਕਲੋ याचा आवर्जून उमेद मला या निमित्तानंतरावासा सत्ता झाल्याने अपात्र सत्ताधाऱ्यांशी बोलावून दाखवल्या आता त्या अडचणी काय आहेत त्याच्यावर तुम्हीच माग जनसामान्यांमध्ये कुठेही उलट सुलट चर्चांना वाट ਇੱਕ ਸਾਹਿਬਾ ਨਾਲ ਰਾਜ ਕਰਨ ਦਾ ਮਤਲਬ ਅੰਮ੍ਰਿਤ ਸਖਾ ਆਦਰ ਵਿੱਚ ਸ਼ਿਵਰਾਜ ਪਾਟਿਲ ਸਾਹਿਬਾ ਨੇ ਕਿਹਾ ਤਾਂ ਜੁਰੇ ਅਭੀ ਬਿਸਰ ਲੈ ਲੈ ਨਹੀਂ ਹੋ ਆਦਰ ਵਿੱਚ ਸ਼ੰਕਰੋ ਖਵਾਨ ਸਾਹਿਬਾ ਨੇ ਆਦਰ ਵਿੱਚ ਬਿਲਾਸਰ ਦੇਸ਼ਮੁਖ ਸਾਹਿਬਾ ਨੇ ਮੋਠ ਕੇ ਇਹ ਹੀ ਅਮੀ ਅਦਰ ਵਿੱਚ ਬਿਸਰ ਲੈ ਲੈ ਨਹੀਂ ਹੋ संस्कृती जोपासण्याचं काम लातूरच्या काँग्रेस केलेलं आहे आणि त्या लातूरच्या काँग्रेस जनांना मी सलाम करतो नाना भाऊ आपला सामान्य काँग्रेस जन अजून तिथंच आहे तो कुठेही गेला नाही एका या ठिकाणी आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिवर्तन आहे महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार आणायचं आहे ਯਾ ਸਾਥੀ ਦੇ ਸਾਰੇ ਕਾਂਗਰਸ ਜਨ ਯਾ ਜਗਾੜੀ ਆਪਿਆ ਭੇਟੀ ਸੱਜਾ ਦੇ ਲੈ ਯਾ ਜਨ ਮੇਰੇ ਰਵੇਸ਼ ਜੀ ਥਰਾ ਜੀ ਯਾ ਜਨ ਮੇਰੇ ਨਾਨਾ ਬੋ ਪਟੋਲੇ ਜੀ ਆਦਰਨੀਆ ਬਾਲਾ ਸਾਹਿਬ ਖੁਰਾ ਜੀ ਆਦਰਨੀਆ ਵਿਜੇ ਵੱਡੇ ਜੀ ਬਾਤ ਜੀ ਆਦਰਨੀਆ ਬੰਤੀ ਪਾਟੀ ਜੀ ਤੇ ਤੁਮੀ ਆਕਾਸ਼ Saray ama धीरज यांची सगळ्यांची अशी कळकळीची विनंती आहे की आता पालकत्व मराठवाड्याचं पालकत्व आता तुम्ही घेतलं पाहिजे ही कळकळीची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या नेत्यांना या घटना करतोय जागा लढलं आणि तिन्ही जागांवर काँग्रेसचं बेगत राहतो आणि म्हणून आता काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या आशा पल्लवीत झालेल्या अनेक विधानसभेचे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत तुळजापूर

म्हणून नावाल मला आला आता कार्यकर्त्याच्या आवाजावर आता विधानसभा आपल्याला बोधप्रिय हे सारे लातूर जिल्ह्यामध्ये जागा वाटप होईल उदगीर विधानसभा ही आपल्या मित्र पक्षाकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पण उदगीर विधानसभेमध्ये ग्रामपंचायती असतील सोसायटी असतील नगरपालिका असेल पंचायत समित्या असतील जिल्हा परिषद असेल मार्केट कमिटी असेल ग्रामीण स्वराज्य संस्थाचं जे सारस झालं काँग्रेसचं क्षम आणि म्हणून 국기 विधानसभा आता ही जे काही मित्र पक्ष बरोबर वाटाघाटी होईल या वाटाघाटीमध्ये 국기 विधानसभा आपण काँग्रेस पक्षाचा सोडून हवी अशी अपेक्षा आहे जी आपल्याकडे मागणी आहे ठिकाणी पक्ष उभवाय एखाद्या ठिकाणी उमेदवार हे देखील आपल्या वाटाघातीमध्ये महत्वाचं ठरेल आणि म्हणून लातूर जिल्ह्याला अधिकाधिक न्याय अपेक्षा या मिळेल अशी व्यक्त करू परभणीचं तसंच छत्रपती संभाजीनगरचं किंवा महाराष्ट्रामध्ये विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण मुंबई पश्चिम महाराष्ट्र इथे हे सूत्र आपल्याला स्वीकारावं लागेल लोकसभेमध्ये तुम्ही करून दाखवलं तर त्यामुळं विधानसभेमध्ये तुम्ही करून दाखवणार याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये कधीही शंका नाही येऊन येऊन येणार कोण येऊन येऊन येणार कोण येऊन येऊन येणार कोण सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच आपले खासदार डॉक्टर शिवाजी कारगे यांच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या औचित्यानं मी आपल्याला सांगू इच्छितो की हा सोहळा खासदारांच्या सत्काराचा सा जरी असला तरी कार्यकर्त्याच्या सन्मानाचा सुद्धा हे आपण आवर्जून या ठिकाणी रमेश चंदिथलाजी आपण प्रभारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सोनियाचे दिवस पूर्ववत प्राप्त झालेले आणि म्हणून आपल्याला देखील मी महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा तिरंगा आपल्या नेतृत्वाखाली फडकला पाहिजे यासाठी आम्ही सारे सज्ज आहोत <प्राथा> आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी लूपसूप आहे ती थांबण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा वाढलाय कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं फॉर्टी पर्सेंट सरकार अशी टीका आपण ऐकलेली आहे भारतीय जनता पक्षाचं सरकार त्याचा दौर पाऊल पुढा आहे सिक्स्टी पर्सेंट सरकार महाराष्ट्राला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची गरज आहे ते काँग्रेसच्या पुढाकार होईल ते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल ते प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल ते मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली होईल ते सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल असा विश्वास आम्हाला आहे म्हणून आज तुम्ही लातूरला आला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो आज ही ही बैठक पूर्ण होईल संध्याकाळी आहात उद्या छत्रपती संभाजीनगर नगर त्याच्यानंतर हे सगळं करत तुम्ही मुंबईला पोहोचणार आहात आणि मुंबईला पोहोचल्यानंतर मंत्रालयाला धडक मारणार आहात हे आम्हाला खात्री आहे मंत्रालयाला जेव्हा तुम्ही धडक मारणार आहात तेव्हा लातूरचा विसर पडू नये हे देखील सांगितलंच पाहिजे श्रेष्ठी आहोत आणि म्हणून कार्यकर्त्याच्या भावना देखील श्रेष्ठी समोर मांडण महत्वाचं काय होईल मला हे कार्यकर्ते सगळं झालं तुम्ही काही बोलत नाही असे कार्यकर्ते म्हणू शकते म्हणून आपल्याकडं लातूरशी मराठवाड्याची लोन ही असावी हे देखील त्या निमित्तानं मी आपल्या म्हणजे मला आज दहाशोचा आनंद आहे डॉक्टरांतगे डॉक्टर कल्याण वसंत चव्हाण खरं म्हणजे लातूर ट्रेन मध्ये बसले की सगळं मुंबईला पोहोचत नांदेडला नेण्याचा प्रयत्न सुरू होता आता ती ट्रेन नांदेडला गेली नाही आता पुन्हा काही प्रयत्न होणार नाही त्यामुळं आता डायरेक्ट लिंक लातूर मुंबई दिल्ली डायरेक्ट लिंक आता आणि आपण सगळे आजपर्यंत दादाला काही चिंता नाही आणि सगळे नेते सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारे आहेत तुम्ही जोगे इथोकं ठिकाणी आलेले आहेत एक मला सांगू इच्छितो की तुम्ही कामारा लागा श्रेष्ठी आपल्या मतदार संघामध्ये आपलं काम पाहू त्यांना संधी देतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही आपण सगळे या ठिकाणी आला आमचे सगळे खासदार या ठिकाणी आले त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांच्या कारकिर्दीला माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो हरिवसंत चव्हाण असतील डॉक्टर कल्याण काळे असतील तुमचा येणार